Hey hi hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्थही राहा असं स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आज होता बुधवार आणि हा आहे बुधवारचा व्हिडिओ. तर आहे ना फ्रेंड्स, आज आणले होते ना मच्छी आणि खेकडे. तर दुपारी मच्छी वगैरे माझं बनवून झाली होती. आता हा संध्याकाळचा टायमिंग आहे. तर मी इव्हिनिंगला कधी कधी काय करते ना हे मी तर तुमच्यासोबत शेअर करेलच, पण आजच्या इव्हिनिंगमध्ये काय होतं ना मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजच्या इव्हिनिंगमध्ये स्पेशल असं होतं की क्रा क्रॅब सूप बनवायचं, म्हणजेच की खेकड्यांचं सूप. तर खेकड्यांचं सूप कसं बनवतात ना ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर फ्रेंड्स बघा, इथे ना मी खेकड्यांमधला चार खेकडे आणले होते इशीच्या पप्पांनी. तर ते चार खेकड्यांमधलं आहे ना सगळं पहिले खेकडे धुवून वगैरे स्वच्छ करायचे, त्याचे वरचं सगळं ते घाण वगैरे काढून टाकायचे आणि त्याचे जे आतलं जे छोटा पोटाची साईड असते ना त्यातलं सगळं गर असं काढून घ्यायचं आहे. तर आधी मी सगळे त्या चार खेकड्यांमधले गर वगैरे काढून घेतला. आता ज्या त्याच्या समोरच्या ज्या जो नांग्या असतात ना त्या नांग्यासुद्धा अशा मुसळीने मी फोडून घेऊन त्यातलंसुद्धा मी गर इथे काढत होते. तर आहे ना फ्रेंड्स, हा खेकड्यांचा सूप आहे ना अप्रतिम लागतो. तुम्ही खरंच कधीतरी बनवून बघा. असं बाहेर खूप छान पाऊस पडलेला होता, पडत होता आणि इथे गरमागरम सूप खूप छान, आहा म्हणजे काहीतरी मजाच और असते त्याचीसुद्धा. तर तुम्ही एकदा हा खेकड्यांचा सूप बनवून बघा आणि खेकड्यांचा सूप खरंच खूप चांगला असतो, कमरेसाठी, पाठीसाठी, म्हणजे संधिवातासाठी सुद्धा खेकड्यांचा सूप हा खरंच चांगला असतो. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि बनवल्यावरती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला खेकड्यांचा सूप कसा वाटला ते. तर फ्रेंड्स, सर्वात प्रथम स्पर्श मम्मीज फूड लॅबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, छान छान अशा कमेंट्स करा. तुमच्या कमेंट करण्याने मला खूप सारं मोटिवेशन मिळतं. तर प्लीज कमेंट्स करा आणि तुम्हाला कसं माझं चॅनल वाटलं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्या भेटीसाठी येतील. दुसरी गोष्ट म्हणजे की जे कोणी ताई, दादा, मामा, मावशी, आत्या, काकू जे कोणी पण असतील, जे कोणी माझे व्हिडिओ नवीन सबस्क्रायबर बघत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नुसतंच बघून सोडू नका, तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हालासुद्धा माझे व्हिडिओज दिसतील आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबतसुद्धा माझे व्हिडिओ शेअर करा. तर फ्रेंड्स बघा, इथे मी पुन्हा मुसळीने पूर्ण गर वगैरे असे सगळ्या नांग्यांचा काढून घेत होते आणि बाकीच्या ज्या छोट्या छोट्या नांग्या होत्या ना त्याचा त्या आपण करणार आहोत मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून गाळून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणत असाल की ही बेसिंगमध्ये खेकड्यांचा क कचरा का टाकत आहे, तर फ्रेंड्स कसं ना, नं जेव्हा मी हे साफ करेन ना तेव्हा तो पूर्ण कचरा ना असं त्याचे बारीक बारीक जे पापुद्रे वगैरे सुद्धा राहिलेले असतात ना, जे आता मी मुसळीने फोडते ते सुद्धा पाण्यासकट असे धुवून त्या जाळीमध्ये अटकतील आणि मग मला पूर्ण कचरा तो एकसोबत उचलता येईल. जर मी साईडला घेऊन केले असेल तर पूर्ण किचनभर ते सगळं मच्छीचं पापुद्रे वगैरे उडतात, मग ते मला नाही आवडत, त्यामुळे मी ते बेसिंगच्या इथेच करत होते. तर त्याच्यासाठी मी हे सगळं इकडे करून नंतर मी पुन्हा एकदा, असंही माझं बेसिंग स्वच्छ असतं, मी घासूनच वगैरे ठेवत असते, पण पुन्हा आता खेकडे साफ करायला घेतले म्हणून ते घाण झालं आहे, तर मी पुन्हा एकदा खेकडे क्लीन झाल्यावरती मी ते साफ करून घेणार आहे. तर इथे बघा मी ना पूर्ण असे सगळ्या नांग्यांमधून गर काढून घेते. आणि प्लीज फ्रेंड्स व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघून लाईक शेअर नक्की करा. तर इथे बघा मी पूर्ण पापुद्रे जे काही होतं किचनवरती वगैरे सगळं असं जाळीमधले अडकवून सगळं धुवून घेतलं आहे आणि त्याला साबणने सुद्धा असं घासून घेत आहे तेवढी जागा. बघू शकता इथे मी सगळं धुवून स्वच्छ करून घेतलं आहे, जेणेकरून बेसिंगला वास वगैरे लागणार नाही त्या जागेला सुद्धा. आणि बाकी आता उरलेलं मी ते सगळं आहे ना पेस्ट करून घेणार आहे नांग्यांची. तर इथे मी गाळण घेतली होती. तर बघा मी ना पहिली पेस्ट केली आणि त्यातलं जो पुन्हा उरलेला जो गर होता ना मी पुन्हा एकदा मिक्सीमध्ये तो बारीक पेस्ट पुन्हा एकदा करून घेतला होता. तर इथे जेवढा निघाला पहिला त्याला गाळून घेतला आणि हा दुसरा, तर हे मी मिक्सरमध्ये असं छान गाळून ह्याचा स्टॉक बनवला होता. तर इथे थोडीफार मदत मला माझे मिस्टरसुद्धा करत होते. ते इथे बघू शकता बघा मी किती असं त्याचा स्टॉक काढलेला आहे. फ्रेंड्स जर तुम्हाला नांग्यांचं सूप स्टॉक टाकायचा असेल तर टाका, नाही टाकला स्किप केला तरी चालेल. आता मी त्याच्यासाठी लागणारे जिन्नस घेतले. इथे मी कोबी घेतली, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे चॉप केलेला, अद्रक घेतली जी मी ग्रेड केली, दरदरीत ठेवली, पेस्ट नाही केली आहे. कांदा घेतलेला आहे इथे बारीक चॉप केलेला. त्यानंतर मी इथे घेतला आहे कांद्याची पात आणि हे इतके सारे आपण जिन्नस आपण सूपमध्ये टाकणार आहोत. तर ते कसे टाकायचे, कसं काय काय अगोदर टाकायचं ना ते सुद्धा मी तुम्हाला इथे पुढे दाखवणार आहे. त्यानंतर इथे मी घेतला आहे खेकड्यांचा, बघा मी इतका गर काढला होता, चार खेकड्यांमध्ये इतका सारा गर निघाला निघालेला, तर तो मी गर काढून घेतला. आणि हे आहे नांग्यांचा स्टॉक जो मी काढलेला आहे. मी तुम्हाला आधीप्रमाणे सांगितलं, तुम्हाला टाकायचं आहे टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर मी इथे घेतलं होतं green sauce, green chilli sauce, red chilli sauce, soya sauce आणि व्हिनेगर, असं मी हे सगळं जिन्नस घेतलेले होते. आता बघा मी इथे ना गॅसवरती कढई ठेवली आहे, तर आपण कढई चांगली तापून देऊयात. तर आता कढई तापली आहे तर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत तेल.
बघा, मोजून दोन पळी, दोन पळी नाही, दोन छोटे चमचे तेल झालं असेल. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकणार आहे थोडेसे जिरे, चवीसाठी जिरे टाकायचे, तुम्हाला टाकायचे टाका, नाही टाकले तरी चालेल. फ्रेंड्स, प्रत्येक गोष्टींमध्ये काही ना काहीतरी असतं. हे मी ही रेसिपी मी कोणाकडून शिकलेली नाही आहे, ही माझी मीच तयार केलेली आहे. तर ती मी तुम्हाला दाखवते आणि खूप हेल्दी आहे. बाहेर बाहेर ही रेसिपी म्हणजे बाहेर ही हे फूड मिळतं की नाही मला माहीत नाही, पण हां नक्कीच म्हणजे ही छान आहे आणि टेस्टीसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे.
तर आधी छान फ्राय करून घेऊयात.
तर जेव्हा मला सूप वगैरे आम्हाला घ्यायचं असतो ना, तेव्हा मी घरीच असं सूप वगैरे मी बनवून ठेवते. तर बघा, इथे मी ना लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची टाकून पहिले तेलामध्ये फ्राय करून घेतलं. आता मी कांदा, कोबी आणि थोडंसं कांद्याची पात अशी मी आता तेलामध्ये फास्ट गॅसवरती फ्राय करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे थोडंसं साईडला आवाज येतोय तो डुग्गूचा आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे ग्रीन चिली सॉस आणि थोडासा रेड चिली सॉस, एक चमचाभर, दोन्ही पण एक एक चमचाभरच टाकणार आहे, कारण ऑलरेडी ह्यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि हा सूप इशीसुद्धा घेणार आहे, मग तिथे जास्त तिखट स्पायसी नको म्हणून. आणि त्यामध्ये आता मी ओतलं आहे ग पाणी. तुम्हाला गरम टाकायचं आहे गरम टाका, थंड टाकायचं आहे थंड टाकलं तरी चालेल. मी गरम पाणी टाकलं होतं, जेणेकरून एक छान अशी चव येते गरम पाण्याने सुद्धा. त्यानंतर मी हा स्टॉक टाकला आहे, जो नांग्यांचा स्टॉक बनवला होता तो. तर इथे ते तो स्टॉकसुद्धा टाकून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आणि हा मिक्स केल्यावरती ना थोडा घट्टसर होतो आणि मला जा थोडासा घट्ट सूप नको होता, मला थोडासा पातळ हवा होता, म्हणून मी त्याला असं थोडं थोडंसं पाणी जास्त टाकलं. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकणार आहे खेकड्यांचा जो गर काढलेला होता तो. तर बघा, इथे मी खेकड्यांचा गरसुद्धा काढलेला आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकले कॉर्नफ्लोअरची थोडीशी स्लरी, जेणेकरून ह्याला थोडासा असा बुळबुळीतपणा येईल सूप टाईपमध्ये. आणि बघा किती छान असा सूप उकळला आहे. आणि यावरती मी आता स्प्रिंकल करणार आहे कांद्याची पात. मी अशी पूर्ण ती पसरवून घेणार आहे सूपमध्ये. तर बघा कसा खळखळ असा सूप उकळतोय. तर हा सूप आता झाला होता रेडी आणि आम्ही खायला घेणार होतो. तर फ्रेंड्स, हे बघा इथे मी सूप सर्व केला आणि इथे इशीच्या पप्पांना भूक लागली म्हणून ते सुद्धा जेवायला बसले होते. तर फ्रेंड्स, मी संध्याकाळचं सहसा असं काही जेवण ठेवत नाही, कारण दुपारीच माझं जेवण वगैरे बनवलेलं होतं, फिश वगैरे, फिश करी वगैरे. आणि माझा संध्याकाळचा वेळ हा इशीचा अभ्यास घेण्यात आणि डुग्गूला आणि इशीला वेळ देण्यात असतो. त्यामुळे मी संध्याकाळचं सहसा काही असं जेवण बनवत नाही, तर म्हणून मी तुम्हाला संध्याकाळचा माझा व्हिडिओ दाखवलेला नाही. तर इथे बघा डुग्गूचं मिस्टर पण बोलत होते की तुम्ही पण या सूप खायला, त्यांना आवडला. आणि इथे बघा डुग्गू आहे ना डान्स करतोय, ते तुम्हाला.
फ्रेंड्स, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.